शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुण येथील यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्ती मैदानामध्ये मल्ल सूरज निकम यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर एक लाख रुपयांचं बक्षीसही त्यांनी पटकावलं आहे. शिराळा तालुक्यातील मिनी खासबाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पणुंब्रे वारुण येथील ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्ती मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पैलवान सूरज निकम धुमछडी आणि पैलवान योगेश बोंबाळे गंगावेश यांच्यात झालेल्या कुस्तीमध्ये अवघ्या पाच मिनिटाला सूरज निकम यांनी दुहेरी पटाच्या डावावरती योगेश बोंबाळे याला चितपट करून हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
तमाशाई समोर नोकरी लावण्याचा प्रयत्न. सलामीला गोष्टी लई चांगली आहे. अहो राहुल सोळ त्याच्याच म्हणतो चालू अधिवेशनात, सातारा अधिवेशनात शहाऐंशी किलो गटात महाराष्ट्र चॅम्पियन ठरला राजेंद्र सोळ, त्याचाच चुलत बंधू आहे राहुल सोळ.